स्वातंत्र्यसैनिक कॉम्रेड नारायणराव आडम यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. समाजासाठी निस्वार्थ योगदान देणाऱ्या तीनशे सहा रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक सदस्य आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक कॉम्रेड नारायणराव आडम यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही कॉम्रेड नारायणराव आडम प्रबोधन केंद्राच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात श्रमिक, कष्टकरी, तरुणाई आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सामाजिक बांधिलकीचा, जागरूकतेचा संदेश दिला. या शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक तीस जुलै रोजी लाल बावटा मध्यवर्ती कार्यालय, दत्तनगर आणि कॉम्रेड गोदुताई परुळेकर नगर, कुंभारी येथे करण्यात आले होते. शिबिराची सुरुवात ज्येष्ठ नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते कॉम्रेड नारायणराव आडम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाले. कार्यक्रमाला comrade Yusuf Shaikh major, comrade Nalinitai Kalburgi, comrade Nasima Shaikh, comrade Venkatesh Kongari, comrade Kaminitai Adam, comrade M Rafiq Shaikh, comrade Kurmaiah Mhetre, comrade Shevantatai Deshmukh, comrade Kiran Adam यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी संस्थेचे सचिव कॉम्रेड एम एच शेख यांनी सांगितले की कामगार चळवळीप्रमाणेच सामाजिक बांधिलकी जपणे ही देखील एक महत्त्वाची जबाबदारी आहे. अनेकदा नागरिकांना आरोग्याच्या संकटात रक्ताची अत्यंत गरज भासते. अशावेळी गरजूंना वेळेवर रक्त रक्त मिळावे यासाठी समाजात रक्तसाठा उपलब्ध असणे अत्यावश्यक आहे. स्वर्गीय कॉम्रेड नारायणराव आडम यांच्याकडून आम्हाला नेहमीच प्रेरणा मिळाली की समाजासाठी कार्य करताना प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपली निस्वार्थ सेवा द्यावी. या रक्तदान शिबिरात छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालय, बोल्ली blood bank, Siddheshwar blood bank व मल्लिकार्जुन ब्लड बँक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी गृहनिर्माण संस्थांचे संचालक मंडळ, जनवादी महिला संघटना, सिटू, S F I, D Y F I या जनसंघटनांचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
कॉम्रेड नारायणराव आडम यांचा स्मृती दिन चिराई हो. कॉम्रेड नारायणराव आडम यांचा स्मृती दिन चिराई हो. कॉम्रेड नारायणराव आडम को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड नारायणराव आडम को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड नारायणराव आडम को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड नारायणराव आडम अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
कॉम्रेड नारायणराव आडम अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
कॉम्रेड नारायणराव आडम को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड नारायणराव आडम को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड नारायणराव आडम अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.